नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधवांसाठी अगदी महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ करण्यामागचं तुम्हाला कारण सांगून देतो. तर मित्रांनो, यूट्यूबवरती एक व्हिडिओ मी बघितला, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की जे निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग लाभार्थी आहेत त्या सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना जर का पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये त्यांना अनुदान पाहिजे असेल तर त्यांना काही डॉक्युमेंट तहसील कार्यालयामध्ये जमा करावे लागतील. अशा प्रकारची एक प्रेस नोट दाखवण्यात आली आहे आणि तिथे स्पष्टपणे सांगितलं आहे की जर तुम्ही दोन दिवसाच्या आत ते डॉक्युमेंट तुमच्या तहसीलमध्ये जमा केले नाहीत तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापासून पंचवीसशे रुपये मिळणार नाहीत. अशा प्रकारचा तो व्हिडिओ होता मित्रांनो. आता मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तर एका यूट्यूबवरती एक चॅनल आहे मित्रांनो, अगदी चांगला चॅनल आहे, त्याच्यावरती संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली जाते. भरपूर सारे चांगले चांगले व्हिडिओ तिथे टाकले जातात. तर मित्रांनो, त्या चॅनलवरती हा व्हिडिओ आला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बघितल्यानंतर मी जेव्हा त्या जी काही वेबसाईट दिली होती, आता तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो मित्रांनो. आता त्यांनी त्या पत्रक जे होतं मित्रांनो, परिपत्रक, त्याच्यामध्ये काय सांगितलंय तर नाशिक विभागाचं ते परिपत्रक आहे, म्हणजेच नाशिक जिल्ह्यासाठी ते परिपत्रक काढण्यात आलं आहे. तर त्यात माहिती दिली आहे की नाशिक जिल्ह्यामधील जेवढे दिव्यांग लाभार्थी आहेत अशा सर्व दिव्यांग लाभार्थ्यांनी दोन दिवसामध्ये त्यांचं आधार कार्ड, त्यांचं U D I D certificate, त्यांच्या बँक पासबुकची झेरॉक्स आणि त्यांचा उत्पन्नाचा दाखला, एवढे सगळे चार डॉक्युमेंट त्याच्या दोन प्रती त्यांना तहसील कार्यालयामध्ये दोन दिवसाच्या आत जमा करायचे आहेत. जर त्यांनी हे डॉक्युमेंट दोन दिवसाच्या आत त्यांच्या तहसीलमध्ये जमा केले नाहीत तर त्यांना ऑक्टोबरचे पंचवीसशे रुपये मिळणार नाहीत. अशा प्रकारची त्यामध्ये माहिती देण्यात आली आहे आणि ती माहिती मित्रांनो अशा यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात आली आहे. त्या चॅनलवरती एक लाखाच्या वरती सबस्क्रायबर आहेत आणि जवळपास नव्वद टक्के सबस्क्रायबर दिव्यांग लाभार्थी किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तिथले सबस्क्रायबर आहेत. कारण की मित्रांनो, त्या चॅनलवरती फक्त संजय गांधी निराधार अनुदान योजनेचेच व्हिडिओ येत असतात. तर तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ बघितला असेल. आता मी डायरेक्ट त्या चॅनलचं किंवा त्या चॅनल चॅनलवाले जे सर आहेत त्यांचं नाव मी घेऊ शकत नाही, कारण की त्यांचं नाव घेणं योग्य नाही. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल किंवा तुम्हाला ते नाव लिंक होत असेल, मी कोणाबद्दल बोलते ते जर तुम्हाला समजत असेल तर कृपया खाली कमेंट करा. तर खूप चांगली माहिती देतात ते सर, परंतु त्यांनी अशी माहिती का दिली तेच मला समजलं नाही. कारण की मित्रांनो आता त्यांनी जे काही परिपत्रक दाखवलं आहे आणि जी काही वेबसाईट सांगितली आहे त्या वेबसाईटवरती मी व्हिजिट केली, तिथे बऱ्याच मी सर्च केलं मित्रांनो, अशा प्रकारचं परिपत्रक तिथे कोणत्याही ठिकाणी दिसलं नाही. त्यानंतर मित्रांनो मी जे काही शासकीय विभाग आहेत, तहसील कार्यालय वगैरे, त्यांना सुद्धा कॉन्टॅक्ट केला. त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा सुद्धा तिथून सांगण्यात आलं की अशा प्रकारचं कोणतंही परिपत्रक दिव्यांग लाभार्थ्यांकडून अशा प्रकारचे डॉक्युमेंट घेण्याबद्दल कोणतीही माहिती किंवा कोणताही जी आर किंवा कोणताही शासन निर्णय सरकारकडून अजूनपर्यंत आला नाहीये. आता मी त्यांना जेव्हा ते परिपत्रक दाखवलं, ती माहिती दाखवली, तेव्हा त्यांनी सांगितलं की हे परिपत्रक फेक आहे, अशा गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो मला एक प्रश्न पडला, आता ज्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ टाकण्यात आला आहे, ही माहिती देण्यात आली आहे, ते अगदी मित्रांनो खूप जास्त सबस्क्रायबर आहेत आणि ते अगदी विश्वासपूर्वक माहिती त्यांनी आतापर्यंत दिली आहे. परंतु मित्रांनो ते अशा प्रकारचं परिपत्रक त्यांनी का टाकलं किंवा ते परिपत्रक टाकण्याच्या आधी त्यांनी ते परिपत्रक खरं आहे किंवा खोटं या याच्याबद्दल जरा शहानिशा करायला हवी होती. परंतु त्यांनी माहीत नाही घाईघाईमध्ये त्यांना चुकीची माहिती मिळाली असेल, ते थोडा विचार करायला हवा होता, त्यांनी तसं केलं नाही. घाईघाईमध्ये तो व्हिडिओ बनवून त्यांनी टाकून दिला. तर मित्रांनो आता त्या व्हिडिओवरती मी कमेंट वाचल्या तर त्या कमेंटमध्ये बरेच जण म्हणतायत की तुम्ही चुकीची माहिती दिली, कारण की आम्ही जेव्हा तहसीलमध्ये गेलो किंवा तहसीलमध्ये आम्ही अधिकारी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला आणि डॉक्युमेंट जमा करायला गेलो तर ते म्हटले की अशा प्रकारचे कोणतेही डॉक्युमेंट जमा करण्याचे आदेश सरकारकडून आले नाहीयेत, तर तुम्ही डॉक्युमेंट अशा प्रकारचे जमा करू नका. तर त्यांनी तो व्हिडिओसुद्धा दाखवला, तेव्हा ते पण अधिकारी म्हटले की हा जो काही व्हिडिओ आहे तो फेक आहे. तर अशा प्रकारची हा व्हिडिओ आला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे जे काही त्या चॅनलला फॉलो करणारे Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेतील दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना एक प्रश्न पडला की नेमकं आता करायचं काय, तर त्यासाठीच मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो तुम्ही जर का तो व्हिडिओ बघितला असेल किंवा दुसऱ्या चॅनलवरती कुठे तुम्ही अशा प्रकारचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला पंधराशे ऐवजी जर का पंचवीसशे रुपये तुम्हाला लाभ पाहिजे असेल तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, U D I D certificate आणि बँक पासबुक तुम्हाला दोन दिवसाच्या आत तहसीलला जमा करायचे आहे. अशा प्रकारची माहिती जर का तुम्हाला कोणी दिली असेल किंवा तुम्ही कोणत्याही व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती घेतली असेल तर ती चुकीची आहे मित्रांनो, कारण की अशा प्रकारची कोणतीही माहिती सरकारी वेबसाईट, समाज कल्याण विभागाची वेबसाईट किंवा नाशिक जिल्ह्याचं जे काही वेबसाईट आहे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं परिपत्रक, कोणत्याही प्रकारची अशा प्रकारचा शासन निर्णय उपलब्ध नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायची गरज नाहीये, कोणत्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाहीये.
आता मित्रांनो हा व्हिडिओ आज बनवायचं कारण म्हणजे आता भरपूर सारे दिव्यांग लाभार्थी मला सुद्धा मेसेज करत आहेत, मला सुद्धा कॉल करत आहेत. ते विचारतायत की आम्हाला उत्पन्न दाखला, आमचं आधार कार्ड, बँक पासबुक ही जमा करण्याची गरज आहे का, आम्हाला पंचवीसशे रुपये याशिवाय मिळतील किंवा नाही मिळतील, या प्रकारची माहिती माझ्याकडून मागत आहेत. तर मी तो व्हिडिओ बघितला, सर्व माहिती घेतली आणि वेगवेगळ्या वेबसाईटवर जाऊन जेव्हा मी चेक केलं तेव्हा मला असं लक्षात आलं की तो जो काही परिपत्रक होतं मित्रांनो ते फेक आहे, त्याच्यामध्ये जी माहिती दिली आहे ती चुकीची माहिती आहे. आता मित्रांनो भरपूर सारे लाभार्थी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते मला कॉल करतात की बरेच सारे दिव्यांग लाभार्थी असे सुद्धा आहेत त्यांना जागेवरून उठता येत नाही, पायच त्यांचे म्हणजे कामातून गेले, त्यांना हालचाल सुद्धा करता येत नाही. अशा लाभार्थ्यांनी नेमकं काय करायचं? आता दिव्यांग लाभार्थ्यांना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे हे जे काही डॉक्युमेंट सांगितलं आहे त्याच्यापैकी भरपूर जण अशिक्षित आहेत, भरपूर जणांना या डॉक्युमेंटचं काही कळत नाही. तर जी काही मुदत सांगितली होती दोन दिवसाची, आता दोन दिवसामध्ये मित्रांनो चांगला माणूस जरी असला, जो दिव्यांग जरी नसला त्याला सुद्धा दोन दिवसाच्या आत एवढे डॉक्युमेंट तहसीलला जाऊन जमा करणे शक्य होत नाही. मग दिव्यांग लाभार्थी एवढ्या लवकर डॉक्युमेंट कसे जमा करू शकतील? त्याच्यामुळे मित्रांनो अशा प्रकारचं जे काही परिपत्रकाचा तुम्ही माहिती वाचली असेल किंवा तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघितला असेल तर तो खोटा आहे. तुम्हाला जर पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये तुम्हाला ऑक्टोबरच्या महिन्यात पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट जमा करायची गरज नाहीये. परंतु मित्रांनो याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आता जर का तुम्ही दिव्यांग लाभार्थी असाल आणि निराधार योजनेचे इतर योजनेचा लाभ घेत असाल, जर उदाहरणार्थ सांगायचं झालं, जर तुम्ही विधवा योजनेचा लाभ घेत असणार किंवा एखादी महिला जर का विधवा असेल आणि ती दिव्यांग सुद्धा असेल तर अशा लाभार्थ्यांसाठी मी एक अर्ज सांगितला होता मागच्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचा असेल तर वरती आय बटनवरती मी लिंक टाकून देतो, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मी काय सांगितलं होतं, आता समजा तुम्ही विधवा आहात आणि तुम्ही दिव्यांग सुद्धा आहात, आता दिव्यांगांना पंचवीसशे रुपये मिळणार आहेत, परंतु विधवा लाभार्थ्यांना पंधराशे रुपयेच इतकंच अनुदान मिळणार आहे. जर तुम्ही निराधार अनुदान योजनेचे इतर योजनेचे लाभार्थी असाल आणि तुम्ही दिव्यांग सुद्धा असणार तर तुम्हाला तहसीलला जाऊन एक अर्ज करायचा आहे. त्या अर्जामध्ये मी सविस्तर माहिती दिली आहे. तो अर्ज तुम्हाला करून काय सांगायचं आहे की मी दिव्यांग अनुदान योजनेची लाभार्थी आहे, परंतु माझा फॉर्म आधी विधवा अनुदान योजनेमध्ये भरला होता, तर मला तो विधवा अनुदान योजनेमधून काढून दिव्यांग योजनेत टाकायचा आहे, त्यासाठी तो अर्ज करायचा आहे. तर तेव्हा तुम्हाला ते पंचवीसशे रुपये मिळणार आहेत, कारण की तुमचं जे काही नाव आहे मित्रांनो तो दिव्यांग लाभार्थी योजनेमध्ये येऊन जाईल आणि विधवा योजनेतून तुमचं नाव काढून टाकण्यात येईल. तर तोच अर्ज तुम्हाला करायचा आहे. आता हे जे काही परिपत्रकाबद्दल मी तुम्हाला सांगितलं या प्रकारचे कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला तहसीलला जमा करण्याची गरज नाहीये, तर कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका. जर मित्रांनो यापुढे भविष्यामध्ये सरकारकडून अधिकृतपणे जर माहिती आली, कोणते डॉक्युमेंट त्यांनी जमा करायला सांगितले असेल, त्याची कोणती मुदत असेल, त्या प्रकारची जर का अधिकृत माहिती जर का आली तर मी आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला त्या प्रकारची माहिती देण्यामध्ये इथे मदत करणार आहे, त्या प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो.
तर हाच आपला विषय होता मित्रांनो या व्हिडिओचा. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.